Hello guys, good morning, welcome to my YouTube channel. ना आता आम्ही चाललोय मॉलला.
नवरा नटलाय, चला.
मॉलला चाललोय, तर तुम्हाला दाखवते. गाडी बिडी आणायचं चाललोय, दादाची गाडी मागितली आम्ही. आता चल खाली तर यो विपुल टाइमपास करताय. मम्मी काय वहिनीचा फोन येतोय, स्वाती वहिनीचा. थांबा तर आता मी तुम्हाला विपुल दाखवते कुठं आहे. काय करतो तू? कधीशी तयारी करतस?
अरे माझ्या अंगठी काय केली?
मला गॉगल देतो, मला लागल.
चल विधी.
माझं झालंय, तुझ्यावर थांबली.
घे गाडी तर घे, चल.
चला आता माझ्या ऑफिस चाललंय. याला टाइमपास आणि माझ्या ऑफिस चालतंय. येणार नाही, कॅन्सल करीन.
चल.
चला चला, चाललो चाललो, बाय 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 बाय. आई त्यांचं फोटोशूट चाललं, काय बोलायचं. काढा आणि चला पटापट. गाईज, आमचा आता फोटो शूट करून झालाय, पण नुसतं टाइमपास चाललाय आमचा. का टाइमपास चाललाय काय नाही.
11:30 वाजले काय, 11:30.
11:30 वाजले. 11चा टायमिंग होता आमचं निघायचं, तर आता 11:30 वाजले.
गाईज, आताच गाडी शिकले ना, लगेच गाडी काय हो, गाडी भेटली का ती पण एक घुसशील ए.
चल रे. चल, लाव एक साईडला लाव.
जमत नाही निश्चित छानपणा.
हो हो.
काहीच दादाने गाडी दिली. मगापासून आठवण नाही व्हिडिओ चालू करायची, आता आठवण पडली.
तिचा फोन स्विच ऑफ आहे.
हा यो. आणि याला टाकलंय माग. माझा फोटो नाही काढला ना चांगला, म्हणून त्याला मागं बसवला मी. आता रेकीला फोन करताव आणि निघतो.
साठी थांब.
गॉगल लावायला.
दाखव.
ये.
कमी होत आहे.
यो पण ताणून झोपलाय.
काही
दिसतंय जातंय का नाही. काय प्रेम, मला काय घेशील मॉल मधून बहिणीसला?
काही नाही, मी झोपते गाडी, तुम्ही जाओ फिरा पाहिजे तेव्हा.
असं थोडं तुला फोडणी देईन आज.
काय रिचार्ज मारायला पैसा नाही तर तुला काय?
माझा हॉटस्पॉट घेतलाय म्हणून आता नेट संपू नको जास्त. आणि तू रील्स काय बघतोस? माझी MB खपवशील.
Reels नाही बघत आहे.
काय आता रील्स बघत होता आणि लगेच. चला, आता गेल्यावर दाखवतोय.
झोपते, bye bye. Good night guys.
Tata, bye bye.
Guys, गाणी लावतात.
लागला.
15-20 मिनिटं झाली गाणी लावतात.
Whiskas, now available at rupees 45 off.
माझं गाणं ऐका पहिला आता.
गाईज, गाणी लावली.
गाईज, आम्ही तर सीएनजी भरायला थांबलो बरोबर आईला आणि प्रेम फुल कर. सीएनजी भरायला थांबलो इथं, तरी आमचं का फोटोशूट संपत नाही.
नीट उभा राहा. मी कसं राहिलोय?
याला फोटो करून हैराण केलाय.
मी कसं राहिलोय
काढ बस,
आज जरा.
आवाज कर ना.
राहुल पाटील करते आव्हान, बिंदास लाखात बक्षीस हवा. बापू भेटू एक मिनिट.
गाईज, आता आम्ही पोचू मॉलला, म्हणजे आलो इथंच आहे. मॉलला पोचलो आणि आता पार्किंग मध्ये आलो. होतो काय याला गाडी चालवत नाही ते समोरच्याला बोलतोय.
बघ कशी बसली तर मोठी गाडी आहे त्याची समोर.
हे बाबा, हे मत का कुवा आहे?
कसलाच आहे ना, किती खाली आहे, दुसरा आलो एवढे खाली.
यार
हे मंद आहे का काय ड्रायव्हर किती आला?
जाऊ दे र, काय करायचं, त्याची मोठी गाडी आहे.
मोठी तरी काय आवरीच तर आहे 200 मारली.
मोठी गाडी असेल तर काय पावर स्टिंग जास्ती आहे.
जराशीच त्याची मोठी आहे. पण त्याला टर्न काय मारताना नाही येत काय?
अशीच माल
तू शिकव जाई पूल जा, तुला येतं इथं.
बघ मी कसा मारतो नाही बघ, आहे का नाही?
आईला कसलाच आहे आतमध्ये.
कसलाच.
गाईज, पार्किंग करायला आलो गाडी आणि त्याचं पैसे मना भरायला सांगितलं.
चल अजून खाली. काय नाही यायच, मी नाही भरलं.
चापटवीन तुम्ही भरलास.
थांब, तो सांगाल चल ये.
तो बघ हाय सांगायला, इकडे इकडे करा, तिकडे तिकडे करा, तुम्हाला तिथंच करायचं.
Car wash only 199.
लाव कुठेतरी चल. तर आम्ही आता पोचलोय, गाडी इथून लावते पार्किंग. आणि याला वाटलेलं का आम्ही खरंच मस्ती करते, जावाचं नाही म्हणून. बाबा गोगा बिगा लावलाय.
आली ना ती?
हा, आणि आता माझी मैत्रिणीला बोलवलंय फोन करून, ती पण आली आणि काहीतरी तिची मम्मीने खाऊ दिलाय. बघू चला आता इथं.
खाली बाहेर बोललाय ना.
गाईज, त्याला वाटतं सगळं मस्ती करतो आपण.
तुला
याला
चांगले कपडे घातले असते तुम्ही मला काय माहित नाही.
मी तुला बोललो खरंच जावाचं आहे.
आवरे घे अरे.
गाईज, माझी मैत्रीण भेटलेली एवढे दिवसातून. काय माझी मैत्रीण ये. हॅलो गाईज, कसं वाटतंय? कधीशी भेटायचंय, कधीशी भेटायचं, ते आज प्लॅन केला मी भेटूया म्हणून, तर उद्या भेटायला आले तो. आणि त्याच्या मम्मीचाच बर्थडे आहे, तर माझ्याकडून त्याच्या मम्मीला हॅपी बर्थडे. Thank you. चला आता, चला आता मॉलमध्ये जरा फिरताव काहीतरी बघू चला. गाईज, आम्ही मॉलमध्ये आलोय आणि मला बघा इथं मस्त मेकअपचं सामान दिसलंय. बघीन नंतर काहीतरी. यायला इथं मलाच बसवली पाहिजे मेकअप करून, भारी वाटते बघ.
मग काय एका
चला आता काय, माझी फ्रेंड आणि ही दोघं आली आणि दोघांना घेऊन आलोय. काय येतो नुसतं लाजतोय, येतो काय बघायलाच नको बाबा.
कोण मी नाही लागत.
हो दिसतंय कोण लाजतोय. काय या गावाचं आता काय
चल मी आज घेऊन येतो मी.
चालेल. चाललंय वरती आता दोघे सिंटाव काय करायचं. त्यांना जरा आणखीन काहीतरी सामान होतं, यांच्या मम्मीने काहीतरी पापड लोणचं दिलाय, ते ठेवायला पाठवलंय. आम्ही आता दोघे वरती.
माझ्या खास फ्रेंडसाठी खास सामान दिलंय.
खास फ्रेंड आहे ना मी, जिवलग आता काय तर खाता आम्ही. जितकी येतील तवशाला तर हिंडता, काय करायचं? हिंड बस. चला एसी बीसी घेऊ, चला इथूनच तुम्हाला.
हा ना.
हा.
आता बर्थडे गिफ्ट तू आधीच देते?
आत्ताच. हो, आता बड्डे आला तुमचा, आता बड्डेला पण यावं लागेल.
मी बर्थडे गिफ्ट देते.
मग
आपल्याला खाली फिरण्याचा
चला कुठं तरी काय.
आम्हाला जिनिता देणार आहे, आम्हाला जिनिता देणार आहे.
बस काय.
मला माहिती हा.
मस्त मस्त ना.
आणि जिनिता हा पण ना.
योग भारी वाटतंय.
हा पण ना, हा पण देणार आहे मला.
चला येऊ दे त्यांना, मग काय काय पाहिजे बोला. आता आम्ही काहीतरी खावायचं.
चल तुम्ही चल.
काय असतस?
रडू का?
माझी बेस्ट फ्रेंड फॉरेवर. गाईज, आत्ता ऑर्डर करायला गेली, कधी उशीर बसलेली, काय करायचं काय नाही.
आणि आता हा माझा होणार आहे.
जावा घेऊन. गाईज, आता आलो इथं. मला तेव्हा लागला ऑर्डर देवाला, याला तर काही समजत नाही काय. तर ऑनलाईन पे करता. ऑनलाईन बोलल्यावर माझंच जीपे, पण मी विपुलचा फोन आणला जीपे करायला. शाने आहे. झाला, कधीशी वाट बघत होतो काय. गाईज, आमचे ऑर्डर आलेले आहे, मागवलेले काय. हो. काय लाजता खावा. तू पण काय लाजतोस, खा बिंदास. लाजला तर कसं गावाचं प्रेम काय.
माझा तो खपा.
सांगतोय काय काय लाजू बिजू नका, आपण खाऊ. काय काय तुझी बाई मला किती एडिट करायला लागतंय, पण काय नाही टाकणार मी, जाऊ दे. खा बस, पी बस, मज्जा करा बस.
60 मिनिटाची रील्स असतं चालेल ना? 60 मिनिट 60 सेकंदाची.
विचार केला आहे.
लेकिन एक सेकंड.
बरोबर केले आता नाव बिव टाकलंय बघ मस्त. तिने आता काय केलं?
कट करीन काय
आज संडे बी ते आज खाली नाही गेला पाहिजे आपला, काहीतरी बनवायला पाहिजे आज आपण.
भैया गाईज आता आम्ही अशी रेसिपी बनवायची ट्राय करू. या बनवा KFC बनवायची ट्राय करू.
ते दादा घे रे बाबा, का तुला पाच वाजायचा मग थंडा.
हे प्रेम
भाई 4 दिवस जेवली नाही, जुडले नुसती.
चुप. असं काय बोललं 4 दिवस जेवलो नाही.
आवरी हिनेच संपवली.
तिने किती घालवस? तुझा दुसराच, तुझा दुसराच.
एकच काढला मी. भाऊ काय झालं तुम्हाला?
मला काय होणार आहे?
का रागवले तुम्ही?
नाही.
त्याचं जीपे फोन मधून जीपे केला ना या खावायला म्हणून.
याच्या मुलं रागवलंस तू?
तुला माहिती आहे काय?
खावा तिच्या एकटीची काढ, माझी नको काढू.
गाई जी एडी झाली बारके पोरांच्या.
तो पण ह्यो पाहिजे मला.
पाहिजे देश पैसे भरणे घे. नाही पैसे नाही, तो गेम आहे, गेम खेळायला लागेल.
बाबा ह्यो बघ कितीला आहे, 2700 2800 ला आहे ह्यो पिंक वाला एवढूसा.
घेतस? No money.
माझा तर बिलकुल काहीच टाकू नको, मी एकदम घाण दिसते. असा कसा टाकीन, आपण गोरी करू. आता इथं फोटो बिटो काढता. ए मेंटल, फोटो नाही काढलंच माझं. गाईज, झाला खाऊ पिऊन हिंडून पण झाला. तर चाललो गाडीत बसायला. लिफ्ट मध्ये आलो आम्ही, लिफ्ट.
B1.
अरे B1 नाही, हा B1.
आलो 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 बाजार.
गाईज, तर आता चाललो माझ्या मैत्रिणीला सोडायला स्टँड जवळ. तिथून जाईल ती.
तुम्ही इथून टर्न घ्या. Bye bye.
Bye bye. आता लवकरच आमच्याकडे या.
हो, नक्की.
उरणमध्ये तुम्हाला पिरवाडला नेऊ.
2 वर्षांनी लगीन आहे.
नक्की.
कोणचा? माझा नाही.
तुझा नाही, हिचा.
हिजे लग्नाला जावंच आपण, मज्जा करू.
जाऊ म्हणजे आपल्याला जावायलाच लागेल पाहिजे.
मग बाई, माझी मैत्रीण आहे.
आपण नाही गेलं तर लग्न नाही होणार.
आपण गेलो तर लगीन होणारच नाही.
कुठे येतो सोडू?
हा बस.
हा.
चल गप्पा त्याला.
चल पलेश हॉटेल.
गाईज, आता आम्ही चाललो घरी. झाडा आमचं फिरून मज्जा मस्ती करून गाणी जराशी ऐकता जरा, काय करायचं काय. गाईज, आता आम्ही घरी आलो. शालजवळ गाडी बिडी लावली दादाची.
छपरा आहे ना गाडीला असला सांगते का?
ए, ऐक ना, काय बोलशील तू?
छपरा आहे ना, भेटेल गाडा.
जास्तच बोललंच नाही. आणि याची कुत्रा चावलाय काल.
हा.
यो मेन सांगायची विसरलेलं.
दोन दोन तीन तीन इंजेक्शन, इथं दोन, इथं एक.
बेकार कुत्रा चावला.
माझ्याकडे छपरा नाही ना.
अजून चावायला पाहिजे होता,
अजून तीन आत.
छपरा असेल सांगेन का?
अजून चावायला पाहिजे होता कुत्रा. सगळ्यांची कुत्री चावतात, मला वाचून राहायला लागेल.
गावान पाच जणांचे जावला.
छपरा मागताना मच्छी बिच्छी मुंबई मुंबईला जाशील.
तर कुत्र्याला पण मारत पण कुत्राच भेटत नाही. भलतेच कुत्र्यांना मारून येतात मी.
सोबत असते. हा.
आता झाला ब्लॉग एंड करतो आम्ही. अजून काय बोलायचं आहे काय राहिलं तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आमचा
मुंबईला जायचं तर भेटेल गाड्या. चालेल.
चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.
कमेंट करून.
हां.
आणि आमच्या वहिनी बघा, यांची गाडी घेऊन गेलो.
चालेल चालेल.
आता लवकर आम्ही किल्ल्यावर जाऊ, तो पण ब्लॉग येईल. खास त्यांच्यासाठी ब्लॉग बनवणार आहे.
बच्चे.
हसतात. तर चला आता मी काय बसू, थांब.
जा तू लोक येऊ.
तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चला बाय बाय. तुम्हाला टाकून जातील.